एक नजर नागपूरच्या क्राईम जगतावर. नागपूरच्या यशोधरा नगर पोलीस ठाण्याने चोरी व घरफोडीच्या गुन्ह्याचा मोठा तपास उघड केला आहे. यशोधरा नगर पोलीस ठाणे पोलिसांनी चोरीचे वाहन आणि ई-रिक्षा बॅटरी चोरी करणाऱ्या आरोपीला अटक केली आहे. पोलीस ठाणे यशोधरानगर नागपूर हद्दीतील तपास पथक पेट्रोलिंग करीत असताना गुप्त माहितीद्वारे बॅटरी चोरीच्या गुन्ह्यातील आरोपी उस्मान इक्बाल अन्सारी वय 35 वर्ष याच्या ठिकाणी छापा मारण्यात आलाय. राजीव गांधी पुलियाखाली आरोपी यशोधरानगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत येणार असल्याची माहिती मिळाल्यावर तपास पथकाने तुलसी ई रिक्षा शोरूम राणी दुर्गावती चौक येथे सापळा रचला. तिथे आरोपीला ताब्यात घेतल्यानंतर त्याच्याकडून चोरीचा एक होंडा लिओ वाहन क्रमांक MH 49 BJ 3943 मिळाले. या वाहनाची किंमत अंदाजे 40,000 रुपये आहेत. तपास पथकाने आरोपीला पोलीस ठाण्यात आणून बॅटरी चोरीच्या गुन्ह्याबाबत विचारपूस केली. आरोपीकडनं चोरीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. या गुन्ह्याच्या तपासात पोलिसांनी चांगली मेहनत घेतली असून आरोपीला अटक करून त्याला न्यायालयात सादर करण्यात आले आहे. या कारवाईत पोलीस निरीक्षक रमेश खुने, गुन्हे पोलीस निरीक्षक सुहास राऊत यांचे मार्गदर्शन मिळाले. त्याचबरोबर सहाय्यक पोलीस आयुक्त बंडीवार आणि पोलीस उपायुक्त निकेतन कदम यांच्या नेतृत्वाखाली यशोधरानगर पोलीस ठाण्याच्या तपास पथकाने उल्लेखनीय कार्य केले आहे.
यशोधरानगर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये 8 तारखेला बॅटरी चोरीचा गुन्हा दाखल झाला. त्यामध्ये राणी दुर्गावती चौक येथे एक दुकान आहे, तिथून त्याचे शटरचे लॉक तोडून काही बॅटऱ्या चोरीला गेल्या होत्या. त्यावरून पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झाला. त्याचा तपास करता करता आम्हाला अशी माहिती मिळाली की नमूद गुन्ह्यातील आरोपी हा राजीव गांधी पुलियाजवळ येणार आहे. त्यावरून आम्ही आमच्या स्टाफच्या माध्यमातून सापळा रचून त्याला पकडले. त्यावेळी त्याच्या अंगझडतीमध्ये आम्हाला बॅटरी चोरी दुकानातील त्या चोरीमधील 500 रुपये मिळून आले. तसेच त्याच्याकडे एक two wheeler bike Honda Leo ही मिळून आली. त्या बाईकबद्दल आम्ही गुन्हे अभिलेख तपासला असता तर ती बाईक ही यशोधरानगर ठाण्यातून यापूर्वी चोरीस गेली होती व त्याबद्दल गुन्हा दाखल होता अशी माहिती मिळाली. त्यावरून आम्ही त्यास पोलीस स्टेशनला आणले आणि त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता त्याच्याकडून टोटल 16 बॅटरी आम्ही रिकव्हर केल्या. त्याचबरोबर ते बॅटरी चोरी करण्यासाठी त्याने वापरलेली ऑटो रिक्षा ती पण आम्ही जप्त केलेली आहे. टोटल असा मिळून आम्ही 2,62,500 रुपयाचा माल आरोपीकडून जप्त केलेला आहे. यामध्ये जो आरोपी आहे त्याचं नाव आहे उस्मान इक्बाल अन्सारी, राहणार आहे त्याचं टेका पाचपावली हद्दीमध्ये. त्याच्यावर या अगोदरही चोरीचे तसेच घरफोडीचे गुन्हे आहेत आणि तो रेकॉर्डवरचा आरोपी आहे. त्याला सध्या अटक केली असून पुढील कारवाई चालू आहे.
सदर कारवाईमध्ये आम्हाला माननीय झोन 5 सर तसेच ACP sir Jaripatka विभाग, आमचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांचे मार्गदर्शन लाभले व आम्ही आमच्या टीमच्या सोबत सदर कारवाई पूर्ण केली आहे.
यशोधरा पोलिसांनी घेतलेल्या या कडक कारवाईमुळे गुन्हेगारी करणाऱ्यांवर वचक निर्माण झाला आहे. पुढेही या प्रकारच्या गुन्हेगारी विरोधात प्रभावी कारवाई केली जाईल. पोलिसांची ही मेहनत आणि कार्यप्रणाली समाजासाठी एक सकारात्मक संदेश आहे.